बीड लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि एकंदरीत पाहिला गेलं तर बीडवासियांचा कौल नेमकं कु- कुणाच्या बाजूने या दरम्यानच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा एकंदरीत प्रयत्न करूयात. काय नेमकं सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर्वसामान्य नागरिकांचे कोणकोणते प्रश्न आहेत आणि पाच वर्षामध्ये सुटले गेलेत का?
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काय बाकी काय प्रश्न आहे?
हम्म. तुमचं काय कापसाला वगैरे भाव नाही असं ते म्हणतायत?
नाही ना, कापसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही.
हम्म. सरकारच्या या धोरणावर वगैरे खुश आहेत एक तरुण
महत्वाचं, सर्वात महत्वाची एकच गोष्ट आहे की शेतकरी सुधारला पाहिजे. शेतकरी सुधारला तर सगळं जग सुधारेल, एवढीच आमची आशा आहे. आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त सरकारनं सहकार्य करावं.
ह्या पाच वर्षामध्ये सरकारला शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना सहकार्य करणं झालंय का?
काहीच काहीच नाही झालेलं, काहीच दहा टक्के पण मदत केलेली नाही सरकारने.
काय बाबा, काय अपेक्षा होती सरकारकडून पाच वर्षात? अपेक्षा
पाच वर्षात काय अपेक्षा होती? तुरीला, मुगाला, भुईमुगाला आमच्या जवळ आलं की भाव कमी आणि संपलं की भाव जास्त. काय उपयोग आहे शेतकऱ्याला?
काय बाबा, हे दोन चार दोन चार पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात, तुमचा कोल नेमकं कुणाच्या बाजूने असणार?
आम्हाला काय? कोणाचा आमचा कौल त्याच्या बाबत सगळे तेच आहेत.
हा.
प्रत्येक पक्ष तेच करणार.
आता तुम्हाला एक कोणतं तरी एक निवडावं तर लागेल ना.
मग आमच्या हिशोबाने निवडून ना आम्ही.
कुणाला निवडणार? कुणाला?
निवडून तरी काय करायचं?
हा?
पंकजाताई.
पंकजाताईंना निवडणार.
पंकजाताईलाच निवडून देणार आम्ही, पंकजाताईलाच मतदान करणार.
बर बर, काय असं काही सांगू शकाल?
पंकजाताई आम्हाला सारखेच पैसे उचलायला होती, सारखाच इमे चालू होती, त्याच्यामुळे पंकजाताईलाच देणार आम्ही.
हा हा?
पंकजाताई पडल्यापासून रुपया रुपया नाही आम्हाला पंकजाताई पडल्यापासून.
तिलाच मतदान करणार.
काय विरोधक तर नाही म्हणायला लागले पंकजाताईंना काहीच केलं नाही.
विरोधक काही म्हणून दे,
काही म्हणा ते
ज्यावेळेस ते मंत्री
भाजपला म्हणजे भाजपलाच मतदान देणार आम्ही.
भाजपची सत्ता होती त्यावेळेस एटीएम मध्ये मशीन घातली की लगेच पैसे असायचे.
हो. हा.
आता गेलं तर एटीएम चे नंबर विसरून गेले सर्व.
सगळे सगळे.
येणाऱ्या काळात त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
तुमचं स- स- म्हणजे कोण कुणाच्या बाजूने राहणार?
पंकजा गोपीनाथ मुंडे, कारण त्यांच्या वडिलांना पारंपरिक एवढं बीड जिल्ह्यासाठी केलंय तेवढं कुणीच आजपर्यंत केलेलं नाही, त्यामुळे त्यांचा वारसा आहे. आम्ही त्यांच्या वारशाला टाळू शकत नाही आणि आम्ही बहुमताने कमीत कमी ताईला दोन लाखाच्या अं, वरी निवडून आणू, दोन लाखाच्या मताने.
काय बाबा, तुमचं कोण कुणाच्या बाजूला? कुणाच्या? कमळच का? बर, आ- काय पाच वर्षामध्ये काहीच दिलं नाही म्हणाले ते शेतकरी.
अहो, ती पडलेली होती म्हणून दिलं नाही, आता आले होती.
नाही नाही, केंद्र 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 सरकारनं तुम्हाला शेतकऱ्याला द्यायला पाहिजे ना.
आता किती देईन आम्हाला? देईन ना ती आले हो.
भाजपवाल्यांनी दहा वर्षात जेवढं शासन पुढे आणलंय तेवढं, काँग्रेसवाल्यांनी दहा वर्ष रस्ता चाळीस वर्ष
चाळीस वर्ष बहात्तर पासून काँग्रेस चाललं होतं, काय केलं काय केलं त्यांनी?
काय दिलं काँग्रेसवाल्यांनी?
शरद पवारनी काय आणलं इथं कृषी मंत्री?
दिलं ऊस तोडा नाही तिथं काँग्रेसवाले.
उठलं सुटलं बारामती, उठलं सुटलं बारामती.
बाकी आणखी काही? तुमचा कौल भैया कुणाच्या बाजूने असणार आहे? हा? तुमचा तुमचा मामा कुणाच्या बाजूने कौल असणार आहे?
काय मामा, तुमचा कोण कुणाच्या बाजूने असणार? हे दोन चार पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपच. बर बर, कोणते कोणते काम चांगले केले असं काही सांग. हा बर, तुमचा कोण कुणाच्या बाजूने? भाजपच का? बर, एकंदरीत पाहिला गेलं तर आणखीन बरेच इकडं नागरिक उपस्थित आहेत. आ, तुमचा बाबा कोण कुणाच्या बाजूने असणार आहे? कोणत्या? भाजपचेच का? बर बर, तुमचा भाजपच का? एकंदरीत पाहिलं गेलं तर आतापर्यंत जे प्रतिक्रिया घेतल्या का सर्वच भाजप म्हणतात. बाबा तुमचा कोण कुणाच्या बाजूने असणार आहे या निवडणुकीमध्ये?
अहो ते दहा येतो इथं सगळे गल्ल्यात पैसे होते ना आपल्या, ती पडले ते रुपये का आपल्याला कोणी दिलाय का रुपया?
भाजप. भाजप. बर, खर तर बीड बस स्थानकामध्ये आहोत आणि एकंदरीत पाहिला गेलं तर सर्वच जे सर्वसामान्य नागरिक आहेत हे पंकजाताई मुंडे अं, यांच्या समवेत आहेत असं एकंदरीत पाहिलं तर प्रतिक्रियेच्या माध्यमातून समजतंय. आणखीन देखील काही मामा, तुमचा कोण कुणाच्या बाजूने असणार आहे ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये? कुणाच्या बाजूने राहणार तुम्ही?
काँग्रेस काँग्रेस
काँग्रेस. बर, का काँग्रेस?
काँग्रेस यांनी दहा वर्षात काय केलं?
हा
याने सगळे वाट लावली ना.
बर,
याने केलं काय?
हा हा
एक लोकांना भाडं फुकट दिलं म्हणून काय सगळं झालं काय?
हा.
देशाचं वाटोळं लावलं सगळं.
आता हे बाबा फक्त म्हणतायत की काँग्रेस अं, अं, ला पसंती त्यांनी दिली. हा
यांनी केलं काय? ज्याने काँग्रेसने जे कमवलं याने विकणं लावलं लोक.
बर, मग आता बीड मध्ये अं, बर बर, हा हा बर, अच्छा अच्छा.
नाही, मी बीडचा नाही, मी जळगावचा आहे. जळगाव खानदेश. हा, हे तुळजापूरला गेलो होतो.
मग तुमची पसंती काँग्रेसला आहे. तुमची?
आमची काँग्रेसला.
तुम्ही बी काँग्रेसच का? सोबत आहेत का?
हो, नाही, सोबत नाही, मी जळगावचा आहे.
सोबत नाही तरी पण काँग्रेस. या अलीकडे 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 या. हा, तुमची पसंती कुणाला आहे?
काँग्रेस.
काँग्रेसलाच. तुम्ही कुठले?
सगळं वाटोळं केलं आहे भाजपने, सगळं वाटोळं, गोरगरिबाचं वाटोळं केलं, श्रीमंताला
वाटोळ केलाय.
शेतमालाला भाव नाही, काही नाही.
श्रीमंत केलं.
हा
शेतीमालाला भाव नाही. अजून सोयाबीन घरात पडेल, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सोयाबीन कापूस घरात पडेल आहे.
शेतीमाल शेतकऱ्याचं का का वाटोळं झालं सगळं. कोणत्याच मालाला भाव नाही.
हा
कापूस सोयाबीन आज बी घरात पडेल आहे, लोकांना भावच नाही ना.
हा. काय तरुण नात्यानं तुमची कोणाला अं, तुमच्या म्हणजे कुणाच्या बाजूने कोल असणार आहे?
आमची काँग्रेस चालू आहे.
काँग्रेस.
नोकरीच नाही. कापूस घरात आहे, सात हजार पुन्हा बारा आणि तेरा हजार भाव येईल म्हणले.
हा
काय सात हजार रुपये खरेदी चालू आहे. रो- रोजगार पोरं किती आज बेकार स्थितीत, पोरं पाहा ना किती.
हा हा. तुम्ही कुण कुठले?
आम्ही सोनगाव नारायणगड बसले.
बर, बीडचेच. बर, हा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
बाय आपलं काँग्रेस आहे बाया.
काँग्रेसच.
दहा वर्षात भाजपने केलं काय?
हा हम्म
काय केलं भाजपने? फक्त एवढं राहिलं जनता समोर फक्त कटोरा घेऊन बसायला पाहिजे राहिले,
हम्म
जे जे काँग्रेसनं कमवून ठेवलं ते त्याने विक्री लावलं सगळं.
हीच वस्तू राहिली, दुसरे काय राहिले?
हा
समजा विकेल लावले भाजपने, काय केलं भाजपने?
हा, तुमचा मामा कोण?
भाजपच का? बर.
भाजपाला म्हणा फक्त एक एक द्या म्हणा कटरा, चालून द्या म्हणा, काय नाही भागत म्हणा तुमचा भाग जनतेचा भाग.
हा हा हा. खर तर काही काँग्रेसच्या बाजूने कोल देत आहेत, काही भाजपच्या बाजूने कोल देत आहेत. आणखीन काही प्रतिक्रिया विचारण्याचा प्रयत्न करू. मामा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने? तुमचा
सांगा ना, सांगा ना, सांगा, बोलायला काय अडचण आहे?
काय स्पष्ट करायचं नाही, भाजपच.
टीव्ही दिसतात तुम्ही, बोला.
बर, मला तर वाटलं मतदाना दिवशी तुमचा कोल येईल.
हा बोला ना का ना.
<laughs> तुमच्या एकंदरीत प्रतिक्रिया आल्या. तुमचा कोल कुणाच्या बाजूने? पंकजाताई मुंडे. बर, एक वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आणखीन देखील काही प्रतिक्रिया एकंदरीत पाहिला गेलं तर घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे शेवटच यांच्यावरती होत आहे. बाबा, तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? भाजप, राष्ट्रवादी की काँग्रेस? राष्ट्रवादी म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. बर बर. काही का त्यांच्याबद्दल काही त्यांचं काही काम वगैरे? काम काहीच नाही, पण राष्ट्रवादी. एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या काय तरुण नात्यानं तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे?
बजरंग बाप्पा सोनवणे, शरद पवार गट.
बर बर. का त्यांच्याबद्दल? बर, त्यांच्याबद्दल तरी का?
कसं आहे माहित आहे का, पंकजाताई मुंडे लय मोठे नेते आहेत, ते विमानाने फिरणार आहेत आणि बजरंग बाप्पा आहे तर फोर व्हीलर मध्ये फिरणार आहे, गरीब एकदम शेतकरी सामान्य, त्याच्यामुळे आमची पसंती बजरंग बाप्पा.
हम्म हा हम्म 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 बजरंग बाप्पा. एकंदरीत पाहिला गेलं तर बजरंग बाप्पा सोनवणे, पंकजा मुंडे, काँग्रेस. एकंदरीत पाहिला गेलं तर बऱ्यापैकी लोकांनी पक्षाचं कुठलं म्हणजे उमेदवाराचं नाव न घेता काँग्रेसला पसंती दिली, भाजपला पसंती दिली, तर कुणी राष्ट्रवादीला पसंती दिली. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर अशाच नवनवीन अपडेट्स आपण सर्वसामान्याच्या बसस्थानक परिसरामध्ये आपण घेण्याच्या या ठिकाणी काम करूयात.
मैं बस स्टैंड पे यार, गाड़ी नहीं
एकंदरीत पाहिला गेलं तर बसस्थानक हा पॉइंट आपण निवडण्याचं कारण मध्ये हे बऱ्याच वेगवेगळ्या भागामधून, वेगवेगळ्या गावामधून आलेले हे नागरिक असतात.
हो ना, गाड़ी है बोल रहे हो, श्रावण आठ बजे. हम्म काय तुम
असा प्रतिक्रिया घेण्याचा पॉइंट इतर कोणताही नसू शकतो.
जा रे क्या?
त्यामुळं जनतेचा कौल नेमकं कुणाच्या बाजूनं या संदर्भातचे अपडेट घेण्यासाठी आपण बसस्थानक हे निवडलंय.
बोला बोला, ठीक है, जाओ. हम्म.
मात्र या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण बसस्थानकामधले देखील देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर ससाने सोबत suryoday news media, Beed.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या suryoday news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.